नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जिथे एका मित्रानेच आपल्या मित्राची निर्घृण हत्या केली आहे. ही घटना अनैतिक संबंधांवरून झालेल्या वादामुळे घडल्याचे सांगितले जात आहे.
रात्री दहा वाजताच्या सुमारास नागपूरच्या यशोधरा नगर परिसरातील एस बी एस लॉजमध्ये एक भीषण हत्याकांड घडले आहे. मृताची ओळख शैलेश उर्फ अण्णा हिरालाल अशी झाली आहे, जो मूळचा सिहोर भोपाळचा रहिवासी होता. त्याचाच मित्र अनुराग उर्फ खोडा सुनील बोरकर याने दगडाने हल्ला करून त्याची हत्या केल्याचा आरोप आहे. पोलिसांनुसार हत्येचे मुख्य कारण दोघांमध्ये अनैतिक संबंधांवरून सुरू असलेला वाद होता. रागाच्या भरात अनुरागने शैलेशवर जीवघेणा हल्ला केलाय, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. लॉजचे व्यवस्थापक राकेश सब यांनी तत्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली आहे. माहिती मिळताच यशोदानगर पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी लगेच पंचनामा करून कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृत शैलेश आणि आरोपी अनुराग हे दोघेही चांगले मित्र होते. त्यांची मैत्री होशंगाबाद कारागृहात झाली होती. तिथेच ते दोघेही यापूर्वी बंद होते. मिळालेल्या माहितीनुसार अनुराग उर्फ खोडा सुनील बोरकर हा एक कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल आहेत. कारागृहातून सुटल्यानंतर मागील पाच वर्षांपासून शैलेश आणि अनुराग नागपूरमध्ये एकत्रच राहत होते. ते एकत्र काम करीत होते. सोबत उठणे, बसणे आणि राहणे सर्व काही एकत्रच होते. मात्र अलीकडच्या काळात एका महिलेवरून दोघांमध्ये तणाव वाढू लागला. हा तणाव इतका वाढला की काल रात्री त्याला रक्तरंजित रूप आले आणि शैलेशची हत्या झाली आहे. पोलिसांनी आरोपी अनुरागला अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास यशोधरा नगर पोलिसांकडून सुरू आहे.
एका मैत्रीचा अंत इतक्या क्रूरपणे कसा झाला, ही घटना पुन्हा एकदा अनैतिक संबंधाच्या धोकादायक परिणामांना समोर आणते आहे. पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करीत आहेत.